देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग अडतीस. विश्वामित्र आणि सत्यवचनी हरिश्चंद्र. स्वर्गातून नहुषाचं झालेलं पतन आणि पाठोपाठ सुंद उपसुंद या एकमेकांवर प्राणांपलीकडे प्रेम करणाऱ्या असुरबंधूंनी एका सुंदरीच्या मोहात केलेली एकमेकांची हत्या हे वृत्त जसं कळलं तसं विश्वामित्र अस्वस्थ झाले. देवांनी अनेकदा घेतलेला असत्याचा आधारही त्यांना चिंतित करू लागला होता. या विश्वात सत्य असं काही आहे की नाही असा प्रश्न त्यांना पडला. सत्याच्या आधाराशिवाय हे विश्व कसं टिकेल? मानव, असुर आणि देवांची शाश्वत अशी नीतिमूल्य तरी आहेत की नाहीत, की केवळ हा सारा भ्रमच आहे? विश्वामित्र अस्वस्थ झाले. हे विश्व जर असं असेल तर आपण प्रतिविश्व का बनवू नये, जिथे शाश्वत नैतिक मूल्यांचा निवास असेल, असा विचारही आजकाल त्यांच्या मनात येऊ लागला होता. आता ते हिमालयाच्या कुशीतील आपल्या आश्रमात काही शिष्यांसह राहत होते. दिवसेंदिवस ते चिंतनमग्न समाधी लावून बसलेले असत. एके दिवशी एका शिष्यानं त्यांना विचारलं, ऋषीवर, आपण कोणत्या गहन विचारात गढलेले असता? आम्ही शिष्य काही त्यात मदत करू शकत असू तर निशंकपणे सांगा. विश्वामित्रानं त्यांच्याकडे हसून पाहिलं. काही वेळ विचार केला आणि म्हणाले, या विश्वात सत्याची काही चाड आहे की नाही यावर मी विचार करतो आहे. अनितीने देवमानवांचे जीवन व्यापून टाकायचा चंग बांधला आहे की काय असा प्रश्न मला भेडसावतो आहे. या जगात एखादा तरी सत्यनिष्ठ असेल काय, ज्याला कोणत्याही विपरीत स्थितीत सत्य आणि नीतीची कास सोडावीशी वाटणार नाही? ऋषीवर, जेव्हा देवच असत्य हीच नीती मानू लागतात तेव्हा माणसं तरी काय करणार? कोणत्या ना कोणत्या रूपात असत्य माणसांचा पाठलाग करतच असते असे तुम्हीच तर सांगत आलाय, शिष्य म्हणाला. विश्वामित्रांनी एक दीर्घ निश्वास सोडला आणि ते पुन्हा आपल्या चिंतनात गढून गेले. पण शिष्यांनी आपल्या गुरुची चिंता ओळखून आपापल्या पद्धतीनं भूतलावर कोणी सत्यवादी महात्मा आहे काय याचा शोध घ्यायला सुरुवात केली. आणि एके दिवशी सायंकाळी ते विश्वामित्रांजवळ आले आणि म्हणाले, ऋषीवर, एक सत्यवादी राजा आहे. तो अयोध्येचा राजा आहे. त्याचे नाव हरिश्चंद्र. तो सत्यवादी महात्मा म्हणून त्याच्या राज्यात पूजला जातो. असं? विश्वामित्र त्याची माहिती विचारू लागले. ऋषीवर, स्वप्नात किंवा चेष्टेत दिलेले वचन सुद्धा तंतोतंत पाळणारा आहे म्हणतात हरिश्चंद्र. त्याची प्रजाही तेवढीच सत्यवादी.
Sample complete. Ready to continue?